वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने अवैध रेती उत्खननावर मोठी कारवाई केली आहे. चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांनी खात्रीशीर माहिती मिळाली की प्रवीण प्रोफेश्वर मरापे हा आरोपी ट्रॅक्टर मालक योगेश सातपुते यांच्या सांगण्यावरून लाडकी नदीच्या पात्रातून काळी रेती चोरून बुरकोनीकडे वाहतूक करत आहे. यानुसार पोलिसांनी हवालदार अश्विन सुखदेवे, चेतन पिसे, राहुल साठे, उमेश लडके, सतीश घवघवे आणि रवींद्र घाटुर्ले यांच्या पथकाने तातडीने सापळा रचून एम एच बत्तीस पी चौपन्न पाच क्रमांकाचा ट्रॅक्टर जप्त केला. तपासात ट्रॅक्टरमध्ये एक ब्रास काळी रेती आढळून आली असून एकूण आठ लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी maharashtraत नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.